नमस्कार मित्रांनो, Tanvi kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चिकन कबाब बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय घेतलं आहे?
चिकन पाव किलो, अद्रक लसूण, मिरच्या, कांदा, कोथिंबीर आणि पुदिना आणि लिंबू, एक अंड, गरम गरम मसाले आणि चण्याची डाळ.
हं, अजून? हं, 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 हां, अच्छा, अजून? हां हां, अच्छा, ओके. सर्वात आधी आपण काय करणार आहे?
चिकन टाकूया,
हं, आणि मग काय नंतर काय करणार आहे?
कांदा टाकूया,
कांदा टाकणार आहे. ते कांदे किती घेतलेले आहेत?
दोन कांदे,
दोन कांदे घेतले.
मग अद्रक लसूण टाकूया, मिरची,
आता टाकणार. हं, हं.
चण्याची डाळ, मसाले
गरम मसाले पण त्या
त्याच्यातच टाक.
त्याच्यातच टाकायचे. ओके ओके. असं पाणी किती टाकायचं?
थोडंसं टाकायचं आहे ते चिकन थोडं डुबेपर्यंत बस.
अच्छा. हं. आता कुकरचं ढाकण लावून घेऊया.
मीठ टाकलेलं की नाही काय माहिती.
मीठ टाकूया. किती टाकायचे मीठ?
एक चम्मच
एक चम्मच मीठ टाकायचं. आता आता ढाकण लावून घेऊया.
झाकण लावूया.
आता गॅसवर ठेवला आहे. आता किती उशीर गॅसवर ठेवायचं?
पाच दहा मिनटं,
अच्छा, पाच दहा मिनटं, तीन सीट्या होईपर्यंत ना?
दोन तीन शिट्टे.
ओके, ठीक आहे. चला मित्रांनो, भेटूया आपण तीन सीट्या होईपर्यंत. आपण चटणी बनवून घेऊया. तर सर्वात आधी आपण टाकणार आहे.
पुदिना,
मग त्यानंतर काय येणार आहे?
कोथिंबीर,
कोथिंबीर आणि अजून
दोन मिरच्या
दोन मिरच्या,
आणि चिंच.
चिंच. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरच्या टाकू शकतो. आम्ही जास्त तिखट खात नाही म्हणून आम्ही दोनच मिरच्या टाकल्या आहेत. मग चला मी तर आता आपण चटणी बनवून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण आता मीठ ॲड करूया. चवीनुसार आपण मीठ ॲड करायचं आहे. हे गरम गरम आहे ते थंड होण्यासाठी ताटामध्ये काढलेलं आहे. मग थंड झालं की आपण ह्याला मिक्सरला लावून किमा बनवून घेऊया. आपलं थंड झालेलं आहे तर आपण मिक्सरला लावून घेऊया. आपला चिकनचा किमा तयार झाला आहे. हा किमा त्यामध्ये आधी आपण काय करणार आहे?
कांदा टाकूया,
कांदा ॲड करणार आहे,
कोथिंबीर, पुदिना,
पुदिना,
मसाला टाकूया. हम्म. थोडा मसाला.
हम्म.
हां.
घरगुती मसाला आहे ना,
हम्म. मीठ थोडं कमीच टाकूया, मगाशी टाकलेलं आपण कुकरमध्ये.
कुकरमध्ये आपण ॲड केला होता म्हणून आपण थोडं चवीनुसार मीठ टाकलं आहे.
थोडं अंड.
आता अंडा ॲड करूया. हे एक अंडा घेतलं होतं,
हम्म. लिंबू.
लिंबू. मग आता मिक्स करून घेऊया. चांगल्यापैकी हे मिक्स झालेलं आहे आणि आता हे असे बनवून ठेवूया आपण, कबाबसारखं बनवून ठेवूया.
अरे मला
चला मग आता फ्राय करून घेऊया आणि सर्वात आधी तेल टाकून घेऊया. चिकन मस्तपैकी भा तयार झालेले आहे.
कबाब झालेले.
तर मित्रांनो, चिकन कबाब आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती मस्तपैकी तयार झालेले आहेत. बघा आतमधून किती तर मस्तपैकी सॉफ्ट सॉफ्ट आहेत. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आम्हाला. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.